प्रेक्षकांनो, ठरलं तर मग खरंच खूप इंटरेस्टिंग दाखवत आहेत. आज सुद्धा त्यांनी खूप भारी दाखवलंय. अर्जुन प्रतापरावांकडे येतोय आणि काही डॉक्युमेंट्स काढत असतो, तेव्हा प्रतापराव म्हणतात, काय रे अर्जुन, तू इथे का आलायस? आपल्याला जे काही बोलायचं होतं ना ते ऑलरेडी घरी बोलून झालंय. अर्जुन म्हणतो, डॅड, जे काही झालं ना ते विसरून जा, त्यामुळे आता तुम्ही फक्त या वकीलपत्रावर सही करा. तुम्ही निर्दोष आहात हे मी कोर्टात सिद्ध करेल, या सगळ्या पेपरवर सही करा, हे वकीलपत्र आहे माझं. तेव्हा प्रतापराव चक्क नकार देतात की मी ह्यावर सही करणार नाहीये, माझ्या या केसमध्ये तू माझा वकील असणार नाहीये. बघितलं ना प्रेक्षकांनो, पोटच्या गोळ्यापेक्षा यांना परक्या लोकांवर जास्त विश्वास आहे. अर्जुन म्हणत असतो, अरे डॅड, are you serious? तेव्हा हे म्हणतात, हो 100%, माझा वकील म्हणून तू मला नकोयस. हे ऐकून अर्जुनला खूप मोठा धक्का बसलाय. आणि आता इकडे बघा ना, पूर्णाजीचे काय टँट्रम्स चालू आहेत. पूर्णाजीने चक्क सायलीने वाढलेली प्लेट खाली भिरकावून दिली आहे आणि मोठ्याने ओरडतात, कल्पना, मी ह्या पोरीच्या हातचं जेवणार नाहीये, जिने आपल्या घरात विष कालवलंय मी तिच्या हातचं जेवणार नाही. अस्मिता पण मध्ये मध्ये करत असते, मीही सायलीच्या हातचं जेवणार नाहीये. पूर्णाजी म्हणतात, मी एक वेळ उपाशी राहील पण या पोरीने शिजवलेलं अन्न मी खाणार नाहीये. बिचाऱ्या कल्पनाताई प्रेक्षकांनो, या सगळ्यामध्ये ना या कल्पनाताईचं फार मरण होतं. इकडे अर्जुन प्रतापरावांना म्हणत असतो, डॅड हे बघा, ह्या सगळ्या गोष्टीचा केसशी काही संबंध नाहीये, आता सध्या आपल्याला केस जिंकायची आहे फक्त. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अर्थात, पण मला मुळात असा वकील नकोच आहे जो खरा गुन्हेगार शोधणार नाहीये, तर एका चांगल्या आणि सभ्य गृहस्थाला गुन्हेगार ठरवेल आणि स्वतःची शक्ती आणि वेळ वाया घालवेल. आणि हे सगळं कशासाठी, तर माझी ही केस आपल्या बायकोच्या केस बरोबर नेऊन जोडायची आहे. अर्जुन म्हणतो, अरे डॅड, या दोन्ही केस इंटरकनेक्टेड आहेत, दोन्हीमध्येही महिपत शिखरेच इन्व्हॉल्व आहेत ना. प्रतापराव म्हणतात, अरे हे कोणी ठरवलं अर्जुन, तू म्हणतोयस म्हणून का? अरे मी ही माझी केस तुला दिली ना तर महिपत साहेब कसे दोषी आहेत हे तू ठरवशील, मला निर्दोष ठरवण्याच्या ऐवजी. आणि आता हे तू कशासाठी करणार सगळं, तुझ्या बायकोची इच्छा आहे म्हणून. हे बघ अर्जुन, तू तुझं वकीलपत्र घेऊन जा, माझ्या केसशी तुझा काही संबंध नाहीये. बिचारा अर्जुन आता काय बोलणार प्रेक्षकांनो, सगळीकडून सायली अर्जुनची कोंडी करण्यात आली आहे. कल्पनाताई म्हणत असतात, अहो पूर्णाई असं करू नका, आपल्या घरातच आपण भांडणं वाढवतोय. लगेच अस्मिता म्हणते, अगं मम्मा काय बोलते तू, पूर्णाची भांडणं वाढवतीये का? कल्पनाताई म्हणतात, अगं अस्मिता माझ्या अर्थाचा अनर्थ करू नको ग बाई. अहो पूर्णाई, मी एवढंच म्हणतीये तुम्हाला, अहो आपण अन्नावर भेदभाव केला ना तर आपल्या घरात फूट पडेल हो. आता पूर्णाजी लगेच म्हणतात, का आता पडली नाहीये का फूट? कल्पनाताई म्हणतात असतात, सायली काही वाईट नाही हो पूर्णाई. तेव्हा लगेच या पूर्णाजी म्हणतात, मी माझा निर्णय बदलणार नाही. सायली म्हणते, मी हात जोडते पूर्णाजी, तुमचा निर्णय बदला. अहो पूर्णाजी, आपल्या घरातल्या लोकांची मनं जुळलेली आहेत, मग चुली वेगळ्या करून कसं चालेल? मग लगेच पूर्णाजी म्हणतात, तुला तर तेच पाहिजे होतं ग, या घराचे जेवढे जास्ती तुकडे झाले ना तेवढा तुला जास्ती आनंद होणार आहे. माझ्याशी वाद घालू नकोस आणि हे हात जोडण्याची नाटकं करू नकोस. माझ्या दुर्दैवानं तू माझ्या घरातच अजून राहतीयस, पण तू यापुढे माझ्या नजरेत आड राहायचंस. आता लगेच अस्मिता म्हणते, अगं पूर्णाजी तू हिला हकलून दे ना घरातून. लगेच पूर्णाजी म्हणतात, अगं हिला हकललं ना तर अर्जुन निघून जाईल ना घरातून. जोवर अर्जुनच्या डोक्यावरचं हिचं भूत उतरत नाही ना तोवर तर मला हिला सहनच करावं लागणार आहे, नाहीतर हिला तर मी केव्हाच माझ्या घरातून आणि आयुष्यातून काढून टाकलं असतं. प्रेक्षकांनो, जेव्हा पूर्णाजीला कळेल की हीच खरी तन्वी आहे तेव्हा केवढ्या रडतील ह्या. <laughs> एनिवे कल्पनाताई म्हणतात, अहो ऐकून तर घ्या ना माझं पूर्णाई. अस्मिता म्हणते, घरात एवढं सगळं घडतंय मम्मा तरी तू हिचीच बाजू घेतीयस. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कल्पना तुला घ्यायची ना तेवढी तिची बाजू घे, पण हिच्यापासून मला लांब ठेव ग बाई. हा स्वयंपाक जर हिने केला असेल तर मी जेवणार नाहीये. शेवटी कल्पनाताई म्हणतात, थांबा पूर्णाई, अहो मी असताना तुम्हाला उपाशी नाही राहू देणार, थांबा मी पटकन काहीतरी करते तुमच्यासाठी. सायलीने केलेलं तुमच्या ताटात मी काही वाढणार नाही, बसा हं पूर्णाई. आता त्यांनी बिचाऱ्यांनी पटकन काहीतरी भाजी का काहीतरी केलंय स्वयंपाक आणि या पूर्णाजीला वाढलंय. किती त्या सायलीला कानकोंड करतायत बिचारीला प्रेक्षकांनो. तिचं कोणी नाहीये ना आई वडील, म्हणून तिला असे त्रास देतात पूर्णाजी. अर्जुन प्रतापरावांना म्हणतो, डॅड अरे असं कसं बोलताय तुम्ही, म्हणजे ही केस सोडा पण कुठलीही केस काय माझ्या बायकोला वाटेल अशी घडेल का? अरे डॅड मला माहिती आहे तुमचा आणि पूर्णाजीचा राग आहे माझ्या बायकोवर, पण आपल्या केसमध्ये नका येऊ देऊ हे सगळं. प्रतापराव म्हणतात, आपली केस? नाही नाही, माझी केस म्हण अर्जुन. आणि हे बघ अर्जुन, तसंही ना तुझ्या बाबतीत जे काही ठरवायचं ना ते तुझी बायकोच ठरवते आजकाल. तिला एखादा माणूस गुन्हेगार वाटला की तू सुद्धा तिचंच ऐकतो, त्यामुळे तू एक काम कर, त्या मधुकर पाटलाचीच केस तू लढव, माझ्या केसचं काय करायचं ना ते माझं मी बघून घेईन. अर्जुन म्हणत असतो, माझं ऐकून तरी घ्या ना डॅड. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अर्जुन तू निघालास ना तरी चालेल, मला भरपूर कामं आहेत आता, म्हणजे माझ्या वकिलाबरोबर आता ना माझी महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे तू जा. माझ्या वकिलांना माझ्या स्टाफसोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, त्यामुळे तू प्लीज प्लीज इथून जा. आता तेवढ्यात तिथे रविराज आणि चैतन्य आलेत. लगेच हे प्रतापराव म्हणतात, अरे रविराज बरं झालं मी तुझीच वाट बघत होतो, तू सांगितल्याप्रमाणे मी माझ्या सगळ्या स्टाफला बोलवलंय, तुला जे काही स्टेटमेंट घ्यायचे त्यांचे ते घेऊन टाक. आता रविराज म्हणतात, हो अरे माझा म्हणजे तुझा वकील म्हणून ही माझी पहिली स्टेप असणारच आहे. आता अर्जुनला एवढं कसं तरी होतंय प्रेक्षकांनो, म्हणजे सख्खा मुलगा तो असून सुद्धा ते परक्याची मदत घेतात. खरं तर ही काय म्हणजे सिच्युएशन असू शकेल अर्जुनसाठी, तुम्ही इमॅजिन करूच शकता. आता अर्जुन आणि रविराज दोघं फक्त एकमेकांकडे बघतात आणि अर्जुन तिथून निघून जातो. प्रतापराव त्यांना बसायला सांगतात. इकडे पूर्णाजी किती खुश होतात, कल्पनाताईंनी झटकन पटकन स्वयंपाक केला म्हणून. त्या कल्पनाताईला म्हणतात, कल्पना घाईघाईमध्ये केलास स्वयंपाक पण खूप छान केलास. आता कल्पनाताई म्हणतात, तुम्ही जेवलात ना पोटभर पूर्णाई? आता लगेच पूर्णाई म्हणतात, हो बाई हो, आता तू जेवून घे हं. आता या अस्मिताला काय करायचं प्रेक्षकांनो, ती लगेच म्हणते, मम्मा आज आपल्याकडे दोनदा स्वयंपाक झालाय, पण तू कुठला स्वयंपाक खाणार आहेस, म्हणजे तू बनवलेला का तुझ्या सुनेने बनवलेला? आता ह्या कल्पनाताई एक डिश आणतात आणि त्यातलं सगळं अन्न बाजूला काढतात. आता या अस्मिताला वाटतं की बरं झालं आता मम्मा या सायलीच्या हातचं खाणार नाहीये. सायलीला पण वाईट वाटतं की अरे माझ्या हातचं आता आई पण खाणार नाही का? पण आता कल्पनाताई त्यातलं अन्न एका ताटात रिकामं करतात दुसऱ्या आणि ते ताट घेऊन सायलीकडे येतात आणि तिला म्हणतात, सायली आता तू केलेला स्वयंपाक मला वाढ. म्हणजे त्यांनी केलेली एक भाजी त्या ताटात वाढून घेतात आणि आता सायलीने केलेला स्वयंपाक पण तिला वाढायला सांगतात. आता सायली बघतच राहते त्यांच्याकडे. कल्पना ते म्हणतात, अगं बघतेस काय सायली, वाढ ना बाळा. सायली, या घराचे दोन भाग जरी झाले ना तरी दोन्ही भाग माझ्या जवळचे असतील ग. एका बाजूला माझी आईसारखी सासू आहे आणि दुसऱ्या बाजूला माझ्या मुलीसारखी माझी सून आहे. ह्या दोन्हीही बाजूंचा समतोल मला राखायलाच हवा ना. सायलीला फार आनंद होतो. पण आता पूर्णाजी म्हणतात, घरात जे चाललंय ना ते चालू द्यात, चल ग अस्मिता आपण इथून निघून जाऊयात. पूर्णाजी गेल्यावर सायली म्हणते, आई पूर्णाजी माझ्यामुळे खूप दुखावल्या गेल्यात. आता या कल्पनाताई म्हणतात, सायली तुझी जी तळमळ मला दिसते ना, अगं बाळा कधीतरी त्यांना ती दिसेलच ग. हे घर जोडून ठेवण्यासाठी तुझी जी धडपड आहे ना ही, ती नक्की त्यांना दिसेल बघ. विमल म्हणते, देव करो आणि लवकरात लवकर तो दिवस येवो. आता कल्पनाताई म्हणतात, अगं वाढ की, आता तुझ्या सासूला वाट बघायला लावणार आहेस का, उपाशीच ठेवणार आहेस का मला? सायली म्हणते, हो आई लगेच वाढते. ते प्रेक्षकांनो, अख्ख्या म्हणजे पूर्ण मालिकांमध्ये ना मला या कल्पनाताईचं कॅरेक्टर खूप आवडतं. इतकं सेन्सिबल दाखवलं आहे ना यांना की खरंच खूप छान. तुम्हाला आवडतोय ना रिव्ह्यू ऐकायला, मग लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. आजच्या रिव्ह्यूला नक्की एक लाईक द्या. तर आता अर्जुन गाडीमध्ये जात असतो तेव्हा त्याला तो संतोष महिपतच्या बंगल्यासमोर दिसतोय. अर्जुन त्याची गाडी एकदम त्याच्यासमोर थांबवतो. तो संतोष म्हणतो, ए काय रे दिसत नाही का? आता अर्जुन गाडीच्या बाहेर आलाय आणि त्या संतोषची कॉलर धरतोय. आता संतोष आधीच रडायला लागतो, नाही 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 सर, मी काही केलेलं नाहीये, मला सोडा मला सोडा. आता त्या महिपतच्या बंगल्यातून साक्षी या संतोषला आणि अर्जुनला बघते. अर्जुनने त्या संतोषची कॉलर पकडून त्याला गाडीत टाकलंय आणि आता तो गाडीमध्ये बसून त्याला कुठेतरी घेऊन गेलाय. म्हणजे कुठेतरी म्हणून नाही, पण तो त्याच्या घरी घेऊन गेलाय. पण आता साक्षीला प्रश्न पडलाय की अर्जुन कुठे गेला असेल. आता अर्जुनची गाडी पुढे गेल्यानंतर ही साक्षी घरात पळत पळत जाते आणि अण्णांना सांगते, अण्णा अण्णा. अण्णा म्हणता, काय झालंय काय, काहून ओरडू लागली तू? आता साक्षी म्हणते, अण्णा आत्ता तो प्रतापचा माणूस आला होता ना, त्याला अर्जुनने आपल्या घराच्या बाहेर पाहिलं. आता अण्णा म्हणतो, अर्जुन काय करत होता आपल्या बंगल्याच्या बाहेर? साक्षी म्हणते, मला नाही माहिती तो काय करत होता, पण तो खूप चिडला होता. त्याने माणसाला आपल्या म्हणजे त्याच्या गाडीत टाकलं आणि तो घेऊन गेलाय त्याला. अण्णा चला, वेळ नका घालू बोलण्यामध्ये, आपल्याला जावं लागेल त्यांच्या मागे. अण्णा म्हणतो, कुठं, कशाला? साक्षी म्हणते, अरे अण्णा कुठं काय विचारताय तुम्ही, अर्जुन जिथे घेऊन गेलाय त्याला तिथे जाऊन आपल्याला पाठलाग करावा लागेल ना त्याच्या मागे मागे जाऊन. अण्णा म्हणतो, जाऊ दे, घेऊन गेला असेल त्याला कुठेतरी, जाईल स्वर्गात नाही तर नरकात, आपल्याला काय करायचंय. साक्षी म्हणते, अण्णा बरे आहात ना तुम्ही, आपल्याला काय करायचंय म्हणताय तुम्ही, अहो ठीक आहात ना?
अण्णा, अर्जुनने जर त्याच्यावर दबाव टाकला ना तर तो खरं खरं सांगेल सगळं आणि आपण जेलमध्ये जाऊ. अण्णा चला लवकर. अण्णा तिला म्हणतो, बापापेक्षा जास्ती शहाणी झाली का ग तू, लय अक्कल आली का तुला? असलं काही होत नसतंय, तुला बघायचंय का तर तो त्याला कुठे घेऊन गेलाय, चल तुला पिक्चर दाखवतो. साक्षी म्हणते काय कुठे जाऊयात? अण्णा म्हणतो चल तुला थिएटरात घेऊन जातो, थिएटरात. अगं शहाण्या पोरीसारखा पिक्चर पाहायचा, तुला पॉपकॉर्न पण घेऊन देतो, मज्जा करायची मज्जा. आता या अण्णाने कोणाला तरी फोन लावलाय. इकडे हे रविराज तन्वीला म्हणतात, ए तन्वी अगं तुला मी काम सांगितलं होतं त्याचं काय झालं? आता ही प्रिया म्हणते कुठलं बाबा? रविराज म्हणतात अगं तुला मी त्या सँडीला बोलवायला सांगितलं होतं, तू का नाही बोलवलंस त्याला? आता प्रिया मनात विचार करते, याला आणखीन केस मिळवून दिली मी तरी या चिरकुट गोष्टींचाच विचार करतो हा. आता रविराज म्हणतो काय ग काय विचार करतेस, विसरली का त्याला बोलवायला? आता लगेच ही म्हणते नाही नाही बाबा विसरेल कशी मी, मी तुमचा मेसेज दिलाय सँडीला, पण तो कामानिमित्त ना मुंबईला गेलाय आणि त्याला 4-5 दिवस लागतील हो परत यायला. <laughs> रविराज म्हणतात त्याचा नंबर देऊन ठेव मला. लगेच प्रिया म्हणते कशाला? रविराज म्हणतात कशाला काय कशाला, अगं बोलेल ना मी त्याच्याशी फोनवर. आता हिला काही बोलताच येत नाही, ती नुसती हं करते. आता तेवढ्यात चैतन्य येतो आणि त्यांना एका स्टेटमेंटची फाईल देतो. प्रतापरावांच्या ऑफिसमधल्या लोकांचे जे जे यांनी स्टेटमेंट घेतले ना त्याची फाईल देतो आणि म्हणतो सर तुम्ही एकदा ही फाईल चेक करून घ्या. आता तेवढ्यात रविराजांना महिपत शिकरेचा फोन आलाय. रविराज म्हणतात काय बोलताय तुम्ही शिकरे हे, म्हणजे एकदम आश्चर्य व्यक्त करताय. चैतन्य पण समोरच उभा आहे. आता ह्या महिपतने काहीतरी डाव रचलाय प्रेक्षकांनो. इकडे हे प्रतापराव त्यांच्या कुठल्या तरी कस्टमरशी बोलत असतात आणि त्यांचा कस्टमर ह्यांच्याकडनं औषधं घ्यायला नकार देतो, त्यामुळे ते त्याला कन्व्हिन्स करत असतात, अहो असं काय करताय, माझ्यावर सगळे खोटे आरोप लावलेले आहेत, मी काही केलेलं नाहीये, आपली एवढ्या वर्षाची जुनी मैत्री, असे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट तोडू नका वगैरे वगैरे. तर तेवढ्यात सायली आणि कल्पनाताई हे सगळं ऐकतात. पण आता प्रतापरावांचं बोलणं झाल्यानंतर सायली त्यांच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते बाबा तुमच्यासाठी कॉफी आणली आहे, नाही म्हणजे मला माहिती आहे तुम्ही माझ्या हातची कॉफी पिणार नाही, पण ही आईनीच केली आहे कॉफी. प्रतापराव आता जोरात ओरडतात, कल्पना ए कल्पना. सायली घाबरून जाते, हे असे काय ओरडू लागले म्हणून. आता कल्पनाताई पण धावत येतात, काय हो काय झालं? आता प्रतापराव म्हणतात कल्पना तुला माहिती आहे ना मला या मुलीच्या हातचं काहीही नकोय, मला या मुलीचं तोंडही बघायचं नाहीये, तरी पण ह्या मुलीला तू माझ्यासमोर परत परत का पाठवतेस? कल्पना तू मुद्दाम करतेस का हे सगळं? आता त्या कल्पना ते बिचाऱ्या नुसत्या बघू लागल्या. आता प्रतापराव म्हणतात ही मुलगी जिथे असेल ना तिथे मी अजिबात थांबणार नाहीये. आता ते तिथून निघून जात असतात घरातून. पूर्णाजी पण हा तमाशा बघताय बाजूला उभं राहून. आता ही सायली म्हणते बाबा हे घर तुमचं आहे, तुम्ही असे निघून जाऊ नका माझ्यामुळे. आता ती कॉफी तिथे ठेवून देते आणि मग बेडरूममध्ये जायला निघते वरती.
आता तेवढ्यात तिथे अर्जुन आलाय आणि या संतोषला त्याने खाली पाडलंय, खूप मारलंय त्याने त्या संतोषला. आता तो संतोष रडत असतो, मी काही केलेलं नाहीये अर्जुन साहेब, मला सोडा. आता हे सगळेजण त्या संतोषकडे बघताय आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय प्रेक्षकांनो. आता पुढे खूप मजा येणार आहे. अर्जुन आणि सायली दोघंच जण एकत्र मिळून या महिपतचा बॅण्ड वाजवणार आहेत. आता अर्जुन सायलीला सांगत असतो, त्या महिपतला अडकवण्याची मी पूर्ण तयारी केली आहे, त्या संतोषला मी विचारतोय पण तो कबूलच होत नाहीये त्याने हे सगळं केलंय म्हणून. सायली म्हणते, सर जेव्हा घास सरळ हाताने जात नसेल ना तेव्हा हात उलटा करावा लागतो सर, मग कदाचित आपल्याला खरं काय ते कळेल. आता हा अर्जुन सायलीच्या स्ट्रॅटर्जीने त्या संतोषला नक्की पकडणार प्रेक्षकांनो आणि सायलीच्या हाती पुरावे लागणार आहेत असा प्रोमो पण आलाय. तर असं कळलंय प्रेक्षकांनो की महिपत शिकरेचा हा खोटा बुरखा लवकरच उतरला जाणार आहे. कसा वाटला आजचा रिव्ह्यू? आवडला ना? मग रोजच्या अपडेटसाठी आणि रिव्ह्यू ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.